नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
अफजल खानाच्या मृत्यूनंतर आदिलशाही धास्तावली होती. शिवाजी राजांना तोड म्हणून सिद्धी जोहरची मोहीम चालवली होती, पण त्यातून महाराज सुखरूप सुटले. पन्हाळ्यावर असताना महाराजांवर शाहिस्तेखान चालून आला. औरंगजेबाने त्याचा मामा शाहिस्तेखानला शिवाजीचा मुलूख लुटण्यासाठी पाठविला. त्याला वाटले शिवाजीवर आदिलशाहीने केलेल्या मोहिमेत शिवाजी अडकून बसेल व त्याचा औरंगजेबाला फायदा मिळेल. आणि शाहिस्तेखानाने महिनाभर वेढा देऊन चाकणचा किल्ला संग्रामदुर्ग हस्तगत केला. महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यानंतर आज राजगडावर आले होते. तिथे चाकणचे किल्लेदार फिरंगोजी आले होते. फिरंगोजी मासाहेबांसमोर पेश झाले आणि बोलत होते, मासाहेब, राजांना तोंड दाखवायला होत नाही. तसा गड शाहिस्तेखानाला दिला नसता, पण त्यानं घात केला. भुयार काढून गडापर्यंत आला आणि भुयारात दारू पेरून त्याने भुयारीत स्फोट केला. तटाला खिंडार पडलं तरी गनिम आत घेतला नाही. शिबंदी थोडी 50 दिवसात थकली आणि गड सोडून आलो. राजांच्या समोर जाण्यापेक्षा जीव द्यावा असं वाटत होतं, पण पाप केलं ते निस्तारायला का भ्यायचं म्हणून आलो. तितक्यात राजे दरबारात आले. फिरंगोजीचा शब्द राजांना ऐकू आले. त्यावर राजे म्हणाले, चांगलं केलं. राजांना पाहताच फिरंगोजी मोरोपंत उभे होते. राजांना पाहताच फिरंगोजी पाय धरायला पुढे आले. राजांनी त्यांना उभे करत म्हटले, तुमच्या डोळ्यात अश्रू शोभत नाही. राजांनी त्यांना उभे करत म्हटले, तुमच्या डोळ्यात अश्रू शोभत नाही, पुसा ते डोळे. फिरंगोजी, अपराध असेल तर तो आमचा आहे. तुम्ही एकाकी गड लढवीत असताना तुम्हाला मदत पाठवणे आम्हाला जमले नाही आणि तुम्ही कुणाची मदत नसताना खानाच्या एवढ्या मोठ्या फौजेला लढत दिली. 50 दिवस संग्रामदुर्ग लढवलात. तुमचं कौतुक करायला शब्द अपुरे आहे. जय पराजय आम्ही मानत नाही, आम्ही मानतो पराक्रम सिद्ध. मोरोपंत म्हणाले, महाराज, फिरंगोजीचं शौर्य बघून खुद्द खानानं फिरंगोजींना आपल्याकडे बोलावलं होतं. त्यात आश्चर्य काय? खान बोलावील, पण फिरंगोजी जायला हवेत ना. राजांनी फिरंगोजीचा सत्कार करून भूपाळगडाची किल्लेदारी दिली. राजगडावर राजांच्या भेटीसाठी सारे गोळा झाले होते. शास्तखान पावसाळा संपताच हालचाल करणार यात शंका नव्हती. त्याचवेळी आदिलशाही स्वतः शिवाजीचा पराभव करण्यासाठी विजापूरहून निघाल्याची बातमी होती. दोन्ही प्रबळ शत्रू एकाच वेळी राजांवर चालून येत होते. मासाहेबांनी राजांना विचारले, शिवबा, जर आदिलशाही आणि मोगलाई एक झाली तर? मासाहेब, तशी शक्यता फार कमी दिसते. तसे झाले असते तर आम्ही पन्हाळ्यावर असताना शास्तखान नुसता आमचा मुलूक लुटत बसला नसता. तोही आदिलशाहीला मदत करणार आला असता. पण दोन्हीकडून शत्रू चालून आले आहे हे मात्र खरे. आमचा एक तर्क आहे. राजे म्हणाले, जर समोपचाराच्या गोष्टी बोलल्या तर आदिलशाही तेवढ्या तृप्त होईल. राजांनी दोन्ही शत्रूंना एकाकी झुंज न देता आदिलशाही सोबत वाटाघाटीचा प्रस्ताव ठेवला. आदिलशाहीला पण त्याचखेरीज काही नव्हते, कारण अफजल सिद्धी या मोहिमेवर त्यांना भरपूर हानी झाली होती. रुस्तुम जमासोबत तह झाला. पन्हाळा किल्ला त्यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला व मोबदल्यात भरपूर मोठी रकमे घेण्यात आल्या. अशा पद्धतीने राजांनी राज्यावर आलेले दोन्ही संकटापैकी एक संकट युद्ध न करता टाळले. आता समोर होता तो लाल महालात ठाण देऊन बसलेला शास्तखान. दिवाळी सणानंतर राजांनी गडावर सदर बोलवून घेतली. शास्ते खानांना संबंधित खानाच्या फौजेने खालचा मुलूक बेचिराख करून सोडला होता. राजांनी जिजाबाईचा निरोप घेऊन राजगड सोडला. राजांच्या बरोबर नेताजी, फिरंगोजी, बाळाजी, चिमणाजी आणि मोरोपंत होते. आज्ञेप्रमाणे सारे कोंढाण्याला जमा झाले होते. काहीतरी खास महत्वाची आणि जबाबदारीची मोहीम राजांनी काढली आहे एवढे साऱ्यांना समजले होते. राजांनी अत्यंत हुशार, चखोट धारकरी निवडले होते. निवडलेला प्रत्येक माणूस बारकाईने न्याहाळला होता. राजांनी एकेकाला एक एक कामगारी निवडून दिली होती. नेताजी, फिरंगोजी, तानाजी, येसाजी, बाळाजी, चिमणाजी, मोरोपंत, सर्जेराव जेधे एवढी खास विश्वासाची माणसे गोळा झाली. त्याखेरीज बहिर्जी, विश्वासराव, महादेव हे तिघे होते. खानावर चालून जायचा बेत प्रथमच राजांनी सांगितला होता. राजांचा बेत ऐकून साऱ्यांचे बाहू स्फुरण पावले. तानाजी म्हणाला, महाराज, एकदम नामी बेत. या शिड्या कडीला ऊत आणून लई कंटाळा आला होता बघा. राजे म्हणाले, हा बेत वाटतो तेवढा सोपा नाही. एक जरी माणसाने थोडा घोटाळा केला तर साऱ्यांच्याच कत्तली उडायला फारसा वेळ लागायचा नाही. तानाजी, तू उद्या कात्रज घाटाखाली लग्नाचं वराड तयार ठेव. तुला परवानगी मिळेल. 2 प्रहर झाली की तुम्ही वाजत गाजत पुण्यात जायचं. महादेव तुझ्याबरोबर असेल. यसाजी, तुम्ही संध्याकाळी दिवस मावळण्याच्या आत गवताच्या गाड्या घेऊन पुण्यात शिरायचं. 5-25 लोक कांडण्या लावून सांगती बनायचे. विचारलं तर गंजी खाण्यासाठी गवत धरून आणलाय तिथून आणा सांगायचं. विठोजी, तुम्ही घाटाखालच्या रानात 150-200 बैल शिंगाणी पलिते बांधून तयार ठेवा. मध्यरात्रीनंतर कर्णा वाजला की तुम्ही पलोते पेटून तुम्ही सरळ गडाकडे निघून जा. येताना वाटेत पेरलेली सारी माणसं खबरदारीने संगती घेऊन गड गाठा. सर्जेराव जेधे, बाळाजी, चिमाजी हे आमच्याबरोबर राहतील. लहानपणापासूनच तुम्ही आमचे दोस्त. वाड्यात एकत्र खेळलो, वावरलो. तुम्हा दोघा इतका वाडा कोणाच्याच परिचयाचा नाही. फिरंगोजी, तुम्ही गडावर थांबा. आम्ही परत येऊ तेव्हा आमच्या पाठलाग करीत कदाचित खानाचं सैन्य येईल. तुम्ही गड मजबूत ठेवा. तुफानचे मोर्चे बांधून घ्या. लक्ष द्या, हेही काम फार महत्वाचं आहे. अष्टमीच्या दिवशी भर दिवसा एक वऱ्हाड कात्रजच्या चौकी पहाऱ्याशी आले. नवरदेव घोड्यावर बसला होता. 150 माणसे सणासुदीचे कपडे करून कमरेला तलवारी बांधून माऱ्या एटीने नवरदेवाबरोबर जात होते. कुणाला कसला संशय न येता सारे पुण्यात प्रवेश करते झाले. राजांची एक तुकडी पठाणाच्या वेशात होती. इब्राहिम पठाण त्या तुकडीचा सरदार बनला आणि महाराज सेवक असा बेत आखला. सारे पथक मंद गतीने पुण्यात शिरले. सारे मोगल सेना दिवसभराच्या रमजानच्या उपवासाने थकून जेवून गाढ झोपी गेली होती. इब्राहिमचे अश्वपथक सरळ लाल महालापाशी आले. पथक कसब्याजवळ येऊन थांबले. मग त्यानंतर इब्राहिमने आपला एक एक स्वार पहाऱ्याला उभा करण्यास सुरुवात केली. मोर्चा पहाऱ्याकरांना चांगला पहारा करण्याबाबत दम भरला. वाड्याच्या दिंडीजवळ राजे आले. राजाच्या मागच्या बाजूने उभा असलेल्या महादेवाने पहारेकऱ्यांचे तोंड आवळून त्यांना झोपवले. वाड्याच्या मुदखान्यातून भांडाऱ्याचे आवाज येत होते. खानाचे भंडारी पहाटेचा स्वयंपाक करण्यात गुंतले होते. राजांनी खूण होताच 5 जण चौर पावलांनी आत घुसले. स्वयंपाकात मग्न असलेली भटारी केव्हा हल्ला झाला हे समजू शकले नाही. राजांनी भटाऱ्यांचे हातपाय बांधून त्यांना डांबून ठेवायला सांगितले. ज्ञानू राजाजवळ आला. त्याने वरच्या खिडकीकडे बोट दाखवत त्या खिडकी बरोबर शिडी लावून सगळ्यांची आत प्रवेश केला.
राजांच्या कल्पनेप्रमाणे ती महालाची जागा होती. राजा नेहमी तेथे झोपत असत. पण तो महाल आता पडद्यांच्या बांधांनी झाकला गेला. खानाच्या अनेक बेगमांसाठी दालने बनवली होती. पडदा काढीत राजांनी आत प्रवेश केला. आतले दृश्य पाहून राजे जागच्या जागी खिळले. खानाच्या काही बेगमा दासी त्या आखणात झोपल्या होत्या. तलवार हाती घेतलेले लोक पाहताच त्यांनी किंकाळी फोडली. नीरव शांततेत ती किंकाळी घुमली. भटारखान्यातील राजांचे सैनिक वाड्यात घुसले होते. अर्धवट पेंगत असलेल्या सैनिकांना असे पहारे करता काय म्हणत कत्तल करीत होते. त्यांनी वाड्यांचे पहारे कसबात आणले होते. राजे खानाचा शोध घेत होते. खान पलंगावर झोपला होता. उठलेल्या आक्रोशाने खाने जागा झाला. त्याने बाजूला भरून ठेवलेली बंदूक उचलली. पडदा फाडून आत शिरलेल्या मावळ्यांवर बार काढला गेला. मावळा ढासळला. पाठोपाठ राजे आत घुसले. भेदरलेला खान खिडकीतून सज्जात उडी मारण्याच्या तयारीत होता. त्याच वेळी बेगमने दिवा विझवला. राजांनी त्वरेने अंदाजाने वार केला. खानाची किंकाळी उमटली. बेगमाचा आक्रोश वाढला. साऱ्या महालात एकच धावपळ उडाली. कुणाचा पायपास कुणाचा पायात राहिला नाही. खानाचा मुलगा बापाच्या रक्षणार्थ धावला, पण त्याची क्षणात कत्तल झाली. वाड्यात किलकारी उठताच इब्राहिमच्या पठाणांनी वाड्याभोवती पहारे कापले. राजे दिंडी दरवाजाने बाहेर आले होते. वाड्यातून उठलेल्या किंकाळ्या, पाठोपाठ झाडणारा चौघडा ऐकून पहाऱ्याचे स्वार वाड्यासमोर गोळा झाले. तोच इब्राहिम ओरडला, खान मारे गए, गनीम भाग गया, पीछा करो, पकडो. इब्राहिमने बोट दाखवलेल्या दिशेकडे खानाचे अश्वपथक धावले. पाठोपाठ इब्राहिम आपल्या पथकासह पकडो, गनीम भाग गया ओरडत धावत होता. खानाच्या छावणीत एकच गोंधळ उडाला होता. राजांच्या स्वाराने पुण्याबाहेर येताच कर्णा वाजविला. त्याचे आवाज उठत होते. कात्रजजवळ रानातून तसाच आवाज उठला. पुढे गेलेले अश्वपथक घाटावर पोहोचताच विचारले, गनीम यहाँ से भाग गया? सेवक म्हटला, नाही. पथकाच्या स्वाराने बोट दाखवत सांगितले, हुजूर ते पहा. सरदार पाहत होता. खालच्या दरीतून मशाली पळत होत्या. सरदार कात्रजच्या घाटाने उतरू लागला. खानाचे पथक मशालीच्या दिशेने पळलेले पाहताच राजांचे घोडदौड कोंढाण्याच्या दिशेला धावले. मशाली नजीक आल्या सरदारांचे डोळे विस्फारले गेले. साऱ्या रानात बैल धावत होते. शिंगांचे पेलोते फरकत होते. अनेक झाडांच्या फांद्यांवर तशाच मशाली बांधल्या होत्या. ते पाहून सरदार जागच्या जागी खिळून राहिला.
नवमीच्या पहाटे राजे कोंढाण्यावर पोहोचले. शिवाजीने लाल महालावर हल्ला केला यावर कुणाचाच विश्वास बसत नव्हता. सारे सरदार लाल महालासमोर जमा झाले होते. सरदारांना पाहून खानाचा क्रोध उफाळला. सरदारांच्या गाफीलपणामुळे हा प्रकार झाला असा खानाचा पक्का समज झाला होता. शास्ता खान हा औरंगजेबाचा मामा होता. कोणत्या तोंडाने जायचे याचा शास्ता खानाला विचार पडला. शास्ता खानाने फौज राजांच्या पाठीमागे कोंढाण्याच्या किल्ल्यावर पाठवले, पण तिथे त्यांचा पुरा बिमोड झाला. त्याला पराजय पत्करावा लागला. सैन्याची दाणादण झाल्याची वार्ता पुण्यात आली. शास्ता खानने एकूण पुरा धस्तावला होता. आता त्याच्या कोणावरही विश्वास बसत नव्हता. तो म्हणाला, कोणी वजीर हुशार नाहीत, कोणी खबरदार नाहीत. आज त्या शिवाजीने बोटं तोडली, उद्या येऊन शिर कापून नेईल. दगेखोर आणखी दगा देईल. लष्कराचा इतबार राहिला नाही. या लोकांबरोबर राहणे जमणार नाही. खानाने आवराआवर केली आणि तिसऱ्याच दिवशी त्याने पुण्याच्या आपला मुक्काम हलविला. जसवंतसिंह याला काही फौजीनिशी पुण्यात शिवाजीचा पराभव करायला ठेवून खान औरंगाबादेच्या वाटेला लागला. खानाची बोटे तुटून गेली व तो पुढे सोडून गेल्याची वार्ता 2 दिवसांनी गडावर आली. बातमी ऐकून महाराज थोडे नाराज झाले. त्यांना वाटलं अंधारात केलेला वार कारगीर झाला असेल.